ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि अजित पवार एकत्र पाहायला मिळत आहेत. यावर नारायण राणे म्हणाले की शरद पवार हे जास्त काळ कोणासोबत टिकत नाही आणि जर ते अजित पवारांच्या गटात गेले तर पुढं काय म्हणाले हे पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. नारायण राणे यांनी नेहमीप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. शरद पवार कोणासोबत जास्त काळ टिकत नाहीत आणि जर ते अजित पवार यांच्याबरोबर आले तर साहजिकच ते बरोबर आले तर आमचा फायदा होईल, असा मोठा आमचा पक्ष होईल, आम्ही ठरवू काय आणि कसं करायचं, असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. मुंबईत पाऊस पडतो, जुलै ऑगस्टला अधिक पाऊस पडतो. सरकारला मदत करायची सोडून हे टीका करतात. एकनाथ शिंदेना नावं ठेवता, तुम्हाला नावं ठेवली तर? आदित्य ठाकरेंना धड मराठी बोलता येत नाही, तोत्रे बोलतात. आम्ही नक्कल केली तर काय होईल? उद्धव ठाकरेंची नक्कल केली तर काय होईल? आरशात तुमचे चेहरे बघा. अमित शाह यांचं नाव घेऊ नका, अडचणीत याल, असा इशारा नारायण राणे यांनी आदित्य ठाकरे यांना दिलेला आहे. भ्रष्टाचाराबाबत उद्धव ठाकरे यांनी बोलू नये. डिनो मोरियाच्या कितीतरी कंपन्या आहेत. केतन कदम मिठी नदी प्रकरणात अटकेत आहेत. डिनो मोरियाचे कदमशी संबंध आहेत. माझ्याकडे 1985 पासूनचा हिशोब आहे. परदेशातील गुंतवणुकीची माझ्याकडे माहिती येत आहे. अमित शाह, मोदी, भाजप हे शब्द उद्धव ठाकरेंनी उच्चारू नयेत. आता 20 आमदार आहेत, पुढच्या वेळी 5ही नसतील, असा टोला राणे यांनी लगावलेला आहे.